लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील अर्ज भरण्यासाठी आजपासून सुरुवात होतीये. नागपूर, रामटेक, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर मतदारसंघात आजपासून उमेदवारी अर्ज भरता येणार आहेत. तर 27 मार्च अर्ज भरण्याची शेवटची तारीख. उबाठा गटाचे प्रमुख uddhav thackeray आज बुलढाणा दौऱ्यावर, तर या दौऱ्यात सिंदखेड राजा आणि मेहकर इथं जनतेशी संवाद साधणार आहेत. प्रथम ते राष्ट्रमाता जिजाऊ जन्मस्थळी जाऊन दर्शन घेणार असून नंतर सिंदखेड राजा सभेत जनतेशी संवाद साधतील. माढ्याचा तिढा मिटवल्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता आपलं लक्ष बारामती लोकसभा मतदारसंघाकडे वळवलंय. फडणवीसांनी हर्षवर्धन पाटील यांना सागर बंगल्यावर भेटीसाठी बोलावलेलं असून बारामतीसाठी रणनीती ठरवली जाणार आहे. जळगावच्या भुसावळ इथल्या खडका रस्त्यावरील नालेघाणीमुळे तुंबलेले आहेत, तर नगरपालिका प्रशासनाच्या नालेसफाई बाबतीतील सुस्त कारभारामुळे नागरिक त्रस्त झाले. तातडीनं नालेसफाई करून त्यावर जाळी बसवावी अशी मागणी नागरिक करतात. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूरमधील माजी आमदार दिलीप माने यांनी कार्यकर्त्यांची बैठक बोलावली आणि या बैठकीमध्ये दिलीप माने हे पुढील राजकीय दिशा ठरवणार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ परीक्षा आणि मूल्यमापन मंडळाची परीक्षा शुल्कमाफी अंतर्गत देण्याची तयारी आता सुरू आहे. 24 दुष्काळग्रस्त तालुक्यांमधील विद्यार्थ्यांचं परीक्षा शुल्क माफ करण्याबाबत विद्यापीठानं निर्देश जारी केले. विजेच्या कडकडाटासह झालेल्या अवकाळी पावसानं नागपूर शहराला झोडपून काढलंय. तर आज देखील हवामान खात्यानं नागपूरसाठी येलो अलर्ट जारी केलाय. गेल्या 10 दिवसांमध्ये जिल्ह्यात 2 वेळा गारपीट झालेली असून आज वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आलाय. तुळजापूर शहर आणि तालुक्याला पाणीपुरवठा करणारं बोरी धरण आटल्यामुळे भीषण पाणीटंचाईचं संकट उद्भवलंय. धरणामध्ये सध्या 3% इतकाच अत्यल्प साठा शिल्लक आहे. त्यामुळे मार्च महिन्यातच तुळजापूरमध्ये 3 दिवसांआड पाणीपुरवठा केला जातोय. निवडणूक आयोगानं लोकसभेच्या निवडणुकीच्या तारखा घोषित केल्यानंतर गोंदिया जिल्ह्याच्या सीमेवर नाकाबंदी करण्यात आली आहे. मध्य प्रदेश, छत्तीसगडमधून गोंदियामध्ये अवैधरित्या पैसा मद्य आणणाऱ्या वाहनांवर कारवाई केली जाते आणि त्यासाठी अनेक ठिकाणी तपासणी नाके सुरू करण्यात आले. एमआयएमचे प्रमुख असदुद्दीन ओवैसी हे छत्रपती संभाजीनगरमध्ये दाखल झालेत. इम्तियाज जलील यांना उमेदवारी दिल्यानंतर पहिल्यांदाच असदुद्दीन ओवैसींचं संभाजीनगरमध्ये आगमन झालंय.
अमरावतीच्या अनेक भागामध्ये अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे, तर धामणगाव रेल्वे तालुक्यामधील आष्टाझाडा परिसराला गारपिटीनं झोडपलंय. त्यामुळे आता उन्हाळी हंगामातील तीळ, भुईमूग, कांदा आणि काढणीला असलेल्या गहू पिकांचं नुकसान होण्याची शक्यता आहे. नाशिकच्या म्हसरूळ परिसरामध्ये अंमली पदार्थ विरोधी पथकानं कारवाई केली. या कारवाईत तब्बल 101 किलो गांजा पोलिसांनी पकडलाय आणि दुसरीकडे नाशिक रोड भागातून ड्रग्ज विक्री करणाऱ्या इस्माकडून पोलिसांनी 19 ग्रॅम MD ड्रग्जची पावडर जप्त केली आहे. धाराशिव तुळजापूर परिसरामधील तापमानामध्ये वाढ होऊ लागली आहे. त्यामुळे आता तुळजाभवानीच्या दर्शनाला येणाऱ्या भाविकांचं उन्हापासून संरक्षण व्हावं यासाठी तुळजाभवानी मंदिर संस्थाननं मंदिर परिसरात ग्रीन शेड उभारले. धाराशिवमध्ये वीज चोरी रोखण्यासाठी आता महावितरणानं घराच्या भिंतींवर असलेले मीटर आता थेट खांबांवर बसवले आहेत. मात्र महावितरणाची ही नामी शक्कल नागरिकांच्या जीवावर बेतण्याची शक्यता आहे आणि हे मीटर सुरक्षित ठिकाणी बसवावेत अशी मागणी आता नागरिक करतायत. बीडच्या गेवराई तालुक्यामधल्या शेकटा जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापकांवर किरकोळ वादातून हल्ला करण्यात आला. या प्रकरणी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी 2 शिक्षकांचं तडकाफडकी निलंबन केलंय. बीड जिल्ह्यामध्ये इयत्ता पहिली ते 12वी पर्यंतच्या 40,084 विद्यार्थ्यांचा आधार व्हॅलिड नसल्याची धक्कादायक बाब समोर आली. अनुदानासाठी हे कागदावर दाखवलेले बोगस विद्यार्थी आहेत का असा प्रश्न त्यामुळे उपस्थित होतोय. मुंबई महापालिकेचे सुमारे 45 ते 50 हजार कर्मचारी आणि अधिकारी लोकसभा निवडणुकीच्या कामाला जाणार आहेत. त्यामुळे पालिकेचा कारभार थंडावणार असून पावसापूर्वी कामे रखडण्याची शक्यता आहे. गिरीश महाजन यांनी एकनाथ खडसे यांच्या वक्तव्याचा चांगला समाचार घेतलाय. तुम्ही कुणाला कुणाला संपवलं हे आम्हाला बोलायला लावू नका अशा कडक शब्दात महाजनांनी खडसेंना इशारा दिलाय. एकदा अपयश आलं म्हणून तुम्ही पक्ष बदल केला ही तुमची कोणती पक्षनिष्ठा असा खडा सवाल त्यांनी खडसेंना विचारलाय. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आता रावेर आणि जळगाव लोकसभा मतदारसंघाची आढावा बैठक पार पडली. या बैठकीमध्ये उल्हास पाटील यांनी भाषणात जोरदार फटकेबाजी केली आहे. काँग्रेसमध्ये कार्यकर्त्यांची एवढी गर्दी कधी पाहिली नाही, पहिल्यांदाच कार्यकर्त्यांच्या एवढ्या मोठ्या गर्दीसमोर बोलतोय असा टोला त्यांनी लगावला आणि गर्दीला उद्देशून उल्हास पाटील यांनी हिंदीतून शेरोशायरी सुद्धा केली आहे. जागांबद्दलचा निर्णय वरिष्ठ पातळीवर होईल असं मंत्री गिरीश महाजनांनी म्हटलंय. तर थोडे दिवस कुरबुरी चालतील, पण आम्ही तिन्ही पक्ष एकत्र आहोत, त्यामुळे काहीही झालं तरी खेळीमेळीच्या वातावरणात हे प्रश्न मिटतील आणि राज्यात जास्तीत जास्त जागा निवडून आणू असा विश्वास गिरीश महाजनांनी व्यक्त केला आहे. मनसे महायुतीमध्ये सामील झाल्यास त्याचा आनंद होईल अशी प्रतिक्रिया मंत्री रवींद्र चव्हाणांनी दिली. उल्हासनगरमधील भाजपच्या जिल्हा कार्यालयात भाजपा कार्यकर्त्यांच्या लोकसभेच्या अनुषंगाने बैठक आयोजित करण्यात आली, त्या दरम्यान ते बोलत होते.
जगात गेल्या 10 वर्षांमध्ये 2023 हे वर्ष सर्वाधिक उष्ण वर्ष असल्याचं जागतिक संघटनेच्या हवामान विभागासंदर्भातील संघटनेच्या अहवालातून पुढे आलंय. तर युनोकडून उष्म्याच्या लाटांमुळे जगभरात रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. 2024 साली सर्वाधिक उष्ण ठरणार असल्याचं सुद्धा युनोनं म्हटलंय. पाताळगंगा नदीमधील शिल्लक 10 MLD पाणी पनवेल महापालिकेला मिळावं यासाठी आता सादर केलेल्या प्रस्तावाला राज्याच्या जलसंपदा विभागानं अंतिम मंजुरी दिली आहे. त्यामुळे आता तहानलेल्या पनवेलकरांना दिलासा मिळणार आहे. ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे ऊस तोडणीला विलंब झाला. पर्यायानं साखर संचालक कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या 4 कारखान्याचं गाळप थांबलेलं असलं तरी अनेक कारखाने सुरूच आहेत. आतापर्यंत 1 कोटी 10 लाख टन ऊसाचं गाळप पूर्ण झाल्याची माहिती मिळते. लोकसभा निवडणुकीची आदर्श आचारसंहिता लागू होताच गोंदिया नगर परिषदेनं शहरामधील नेतेमंडळींचे फलक काढण्यास सुरुवात केली आहे. तर या अंतर्गत शहरामधील अनेक परिसरामध्ये अवैधरित्या लावलेले होर्डिंग्स नगर परिषदेनं काढलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या 52 पैकी 39 विभागाचं ऑडिट करण्यात आलं. राज्याबाहेरील तज्ज्ञांच्या 6 टीम आल्या होत्या आणि या टीमकडून धाराशिव उपकेंद्रामधील 13 विभागांचं ऑडिट करण्यात येणार आहे. तर आगामी लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यामधील मतदानाची अधिसूचना बुधवारी प्रसिद्ध होणार आहे. अधिसूचना जारी झाल्यानंतर उमेदवारांना निवडणुकीसाठी आता अर्ज दाखल करता येणार आहे. 27 मार्च ही अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख आहे. पहिल्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रातील नागपूर, रामटेक, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर या 5 लोकसभा मतदारसंघाचा समावेश आहे आणि या ठिकाणी 19 एप्रिल रोजी मतदान पार पडणार आहे. मुंबईमधील रस्त्यांचं काँक्रिटीकरण आणि नालेसफाई आधीच रखडलेली असताना आता लोकसभा निवडणुकीच्या ड्युटीसाठी पालिकेचे 45 ते 50 हजार कर्मचारी जाणार असल्यामुळे यावर्षी पालिकेची पावसाळ्यापूर्वीची कामं रखडणार आहेत. त्यामुळे शिपायांमधून थेट अधिकाऱ्यांपर्यंत कर्मचारी निवडणूक कामासाठी जाणार आहेत. सद्यस्थितीत 12,000 कर्मचारी निवडणूक ड्युटीसाठी हजरही झालेत. तर राज्यात नव्यानं सुरू होणाऱ्या 100 विद्यार्थी क्षमतेच्या 8 नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात संलग्नित 430 खाटांचं रुग्णालय बांधकाम करण्यासाठी वैद्यकीय शिक्षण विभागानं मान्यता दिली आहे आणि त्यासोबत जळगाव येथील दंत महाविद्यालयामध्ये 133 कोटींची मान्यता देण्यात आलेली आहे. सर्वाधिक मालमत्ता कर थकवणाऱ्या थकबाकीदारांची नावं महापालिकेनं जाहीर करण्यास सुरुवात केली आणि 19 मार्च रोजी पालिकेनं आणखी 10 मोठ्या थकबाकीदारांची यादी नावानिशी जाहीर केली आहे. त्यांच्याकडे 78,65,50,631 रुपयांची थकबाकी आहे.
इलेक्ट्रिक वाहनांचे चार्जिंग सहजपणे करता यावं यासाठी आता गृहनिर्माण संस्थांमध्ये शेअर चार्जिंग उपक्रम सुरू करण्यात आला आहे. यामध्ये मुंबईच्या उपनगरांमधील 4000 सोसायट्यांमध्ये 8500 चार्जर लावण्यात आले. वायू प्रदूषण कमी करण्यासाठी इलेक्ट्रिक वाहनांच्या वापराला प्रोत्साहन देण्यावर आता सरकारचा भर आहे. पश्चिम रेल्वेनं होळी निमित्तानं आता गेल्या आठवड्याभरापासून देशभरातील विविध ठिकाणी विशेष गाड्या सोडण्याचा धडाका लावला. देशभरातून विविध ठिकाणी 41 विशेष गाड्यांचा सुमारे 144 फेऱ्या आणि मुंबईहून देशाच्या विविध भागांमध्ये 11 विशेष गाड्या चालवल्या जाणार आहेत. तसंच प्रवाशांची अतिरिक्त गर्दी कमी करण्यासाठी वेळोवेळी सध्या गाड्यांना अतिरिक्त डबे जोडले जात आहेत. कोस्टल रोड प्रकल्प परिसर आणि समुद्रालगतच्या झोपड्यांमध्ये सांडपाण्याचा विसर्ग पूर्वी थेट समुद्रात होत होता. मात्र आता पर्यावरण पूरकतेच्या दृष्टीनं मुंबई महापालिकेनं कोस्टल रोड लगतच्या झोपडपट्टी परिसरातील सांडपाण्यावर प्रक्रिया करण्याचा पथदर्शी प्रकल्प हाती घेतलाय आणि या अंतर्गत दररोज 4,85,000 लिटर सांडपाण्यावर प्रक्रिया केली जाणार आहे. तर म्हाडाच्या दुकानांसाठी होणारा ई लिलाव आता लांबणीवर पडला आणि ई लिलावासाठी ऑनलाईन बोली आधी 19 मार्चला लागणार होती. सुधारित वेळापत्रकानुसार दुकानांसाठी ऑनलाईन बोली आता 5 एप्रिल रोजी लागणार आहे आणि 6 एप्रिलला निकाल जाहीर होणार आहे. 173 दुकानांसाठी आतापर्यंत 900 अर्ज प्राप्त झालेले असून 475 जणांनी अनामत रक्कम भरलेली आहे. तुकाराम बीज निमित्तानं जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या दर्शनासाठी दरवर्षी मोठ्या संख्येनं भाविक देहूगाव इथं येतात. तर PMPML कडून 26 ते 28 मार्च दरम्यान देहूगावासाठी जादा बसेस सोडण्यात येणार आहेत. 1 एप्रिलपासून सुमारे 800 औषधांच्या किमती वाढणार आहेत. महाग होऊ शकणाऱ्या औषधांमध्ये विविध पेनकिलर्स, प्रतिजैविक आणि हृदयविकारांशी संबंधित औषधांचा समावेश आहे. घाऊक क्षेत्रातील वाढलेल्या महागाईनुसार औषध कंपन्यांना औषधांच्या किमतींमध्ये वाढ करण्याची परवानगी देण्याची तयारी सरकार करते. तर उन्हाळ्यामधील वाढत्या वीज मागणीला सामोरं जाण्यासाठी राज्य सरकारी महावितरण कंपनीनं तयारी सुरू केलेली आहे आणि या अंतर्गत चालू मार्च महिन्यासह उन्हाळ्याच्या पुढील दोन्ही महिन्यांसाठी तातडीनं अतिरिक्त वीज खरेदी केली जात असून यंदा देखील वीज मागणी पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. नाशिकमध्ये तपोवनामधील सिटीलिंक बस डेपोमधील सुमारे 550 वाहकांनी विविध मागण्यांसाठी गेल्या 5 दिवसांपासून काम बंद केलंय. तर यामुळे सिटीलिंक बस सेवा विस्कळीत झाली आहे. तर मराठा आरक्षण लढ्याचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या बीड जिल्ह्यामधील परळी वैजनाथ येथील सभेला पोलिसांनी परवानगी नाकारली आणि याविरोधात मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये धाव घेण्यात आली असून खंडपीठाचे न्यायमूर्ती मंगेश पाटील आणि न्यायमूर्ती शैलेश ब्रह्मे यांच्यासमोर बुधवारी सकाळी 10:30 वाजता सुनावणी होणार आहे. वाहन चोरीमध्ये देशामधील 6 मेट्रो सिटीमध्ये आर्थिक राजधानी असलेली मुंबई 5व्या क्रमांकावर आहे, तर राजधानी दिल्ली पहिल्या स्थानावर असून एका विमा कंपनीच्या अहवालातून ही माहिती समोर आली आहे.
आणि या बातम्यांचा बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येणार आहोत. पाहत रहा न्यूज 18 लोकमत.